maharashtra18 news आवाज.
पुण्यातील दीनानाथ रुग्णालयामध्ये आमचे मित्र सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे या डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी गेलेल्या असताना त्यांचे पती, त्यांचे कुटुंबीय त्यांच्या समवेत असताना दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाने जनावराप्रमाणे त्यांना वागणूक दिली, रानटी पद्धतीने वागणूक दिली आणि या उपचारासाठी त्यांनी 10 लाखाची मागणी केली. खरं तर तनिषा भिसे ह्या प्रेग्नेंट असताना त्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी गेल्या. त्यासाठी जे त्यांना जे काही मुलं होणार होते त्यांना काचेमध्ये ठेवण्याकरता दीनानाथ मंगेशकर प्रशासनाने त्यांच्याकडे 10 लाखाची मागणी केली. हा प्रकार 28 तारखेचा आहे. 28 तारखेला त्या ठिकाणी अशा प्रकारचा गंभीर प्रकार घडत असताना जे आमचे मित्र सुशांत भिसे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात, त्यांचे PA म्हणून काम करतात, त्यांच्याबरोबर रात्रंदिवस असतात, विधिमंडळाच्या अधिवेशन काळामध्ये ते त्यांच्या समवेत होते. ते अधिवेशन संपल्यामुळे या ठिकाणी आले आणि त्यांच्यावरती अशा प्रकारचा प्रसंग आला. त्यावेळी आमदार अमित गोरखे हे त्यांच्या गावाला जत्रा उत्सवामध्ये सामील होते. अशा स्थितीमध्ये 28 तारखेला हा गंभीर प्रकार घडल्यानंतर निश्चित त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून सुशांत भिसे यांनी त्यांना फोन केला असेल आणि दीनानाथ मंगेशकर प्रशासन 10 लाख रुपयाची मागणी करते, आमच्याकडं 2-2.5 लाख रुपये आहेत, मात्र वरची रक्कम भरायला नाही, त्यामुळं आमच्यावरती उपचार होऊ शकत नाही, अशा प्रकारची प्रशासनाची भूमिका आहे. हे कळाल्यानंतर खरं तर अमित गोरखे हेही आमचे मित्र आहेत, त्यांनी तत्काळ कुठून ना कुठून तरी 10 लाखाची व्यवस्था जर केली असती आणि त्याच ठिकाणी त्यांच्यावरती उपचार झाले असते तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता. मात्र 28 तारखेला हा प्रकार घडलेला असताना 28 तारीख, 29 तारीख, 30 तारीख, 31 तारीख, 1 तारीख, 2 तारीख, 3 तारखेला अमित गोरखे सर्व मीडियावाल्याला बोलावतात आणि बाईट देतात आणि आमच्या स्वीय सहाय्यकावरती अन्याय होतोय, अन्याय झाला अशा प्रकारचा टाहो फोडतात. खरं तर अमित गोरखे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागं पुढं फिरणारे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून संबोधले जातात. त्यांच्या जवळ असणाऱ्या एका आमदाराच्या स्वीय सहाय्यकावरती जर दीनानाथ मंगेशकर सारख्या हॉस्पिटल अशा प्रकारे वागणूक करत असतील आणि त्या जीव घेत असतील, एखाद्या निरपराध निष्पाप आईचा जीव घेत असतील आणि 2 जन्माला आलेल्या लेकींना त्यांना पारखं करत असतील तर यापेक्षा दुर्दैवी घटना कुठली असू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने आमदार अमित गोरखेंनी त्यांच्या शिवसहायकाची काळजी घेऊन जी व्यवस्था करायला पाहिजे होती ती केलेली नाही. त्यानंतर त्या हॉस्पिटलमधनं सूर्या हॉस्पिटलमध्ये त्या मातेला नेण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांची डिलिव्हरी झाली आणि पुन्हा एकदा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलेलं असताना त्यांचं निधन झालं. खरं तर हे निधन झाल्याला जबाबदार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं प्रशासन जबाबदार आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींची असंवेदनशीलता देखील तितकीच जबाबदार आहे. खरं तर आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना, आपल्या विभागातल्या कार्यकर्त्यांना जर कुठल्याही प्रकारे अशी अडचण आली, रात्र असू अपरात्र असू, लोकप्रतिनिधींनी धावून जाणं त्या ठिकाणी गरजेचं असतंय. आणि म्हणून अमित गोरखे जरी जत्रा उत्सवात असतील तरी आपल्या शिवसहायकाच्या पत्नीवरती अशा प्रकारची वेळ आली हे त्यांना कळाल्यानंतर त्यांनी तत्काळ त्या ठिकाणाहून येऊन या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष मदतीची गरज होती, मात्र ते 4-5 दिवसांनी आले आणि नंतर प्रेस घेऊन अशा प्रकारे ते भूमिका घेतात. मला वाटतं ही भूमिका अत्यंत चुकीची आहे, अत्यंत अन्यायकारी आहे आणि ही दिशाभूल करणारी, डोळ्यात धुळफेक करणारी भूमिका आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. माझी स्पष्ट मागणी आहे की दीनानाथ मंगेशकर प्रशासनावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जे जबाबदार त्या ठिकाणचे प्रशासनातले अधिकारी असतील, डॉक्टर्स असतील, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. समिती नेमून अशा प्रकारे तोंडाला पानं पुसण्याचं काम दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या प्रशासनाने करू नये. अशा प्रकारच्या कमिट्या नेमून काय होतं याची आम्हाला माहिती आहे. शासनाच्या वतीने, मुख्यमंत्र्यांच्या वतीने अशा प्रकारच्या समित्या नेमल्या जातात, प्रकरण थंड केलं जातं आणि प्रकरण दाबलं जातं. असे प्रकार आम्ही वारंवार पाहिलेले आहेत. आमची मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना विनंती आहे की आपण हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं, संबंधित पोलिसांमध्ये तक्रार दाखल करायला लावावी, प्रत्यक्षात त्या अधिकाऱ्यांना, संबंधित डॉक्टरांना तत्काळ अटक करायला लावं आणि ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून यामध्ये कुणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे.